नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. महाराष्ट्रात निवडणुकांचं बिगुल वाजलंय, अनेक लढाया सुरू झाल्या, पण अचानक निवडणूक आयोगाचा निर्वाळा आला आणि काही लढाया स्तब्ध झाल्या, थांबल्या, पुन्हा नव्याने लढण्याच्या तयारी चालू आहेत. पण एकंदरीत या महाराष्ट्राच्या राजकारणात, लोकशाहीत नेमकं चाललंय काय? निवडणुकांच्या बाबतीत अशा पद्धतीनं घालमेल होणं, अशा पद्धतीनं बदल होणं हे मतदारांसाठी आणि निवडणुकीला सामोरे जाणाऱ्या उमेदवारांसाठी कितपत योग्य आहेत? एकंदरीतच या परिस्थितीवर प्रकाश टाकण्यासाठी माझ्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे राज्य प्रवक्ते किरणजी सोनवणे. सर, खूप खूप स्वागत आहे आपलं. एकंदरीतच तुम्ही महाराष्ट्रातली परिस्थिती पाहताय, अनेक म्हणजे शंभर पेक्षा अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुकांचं आता स्थगिती मिळाली आली आहे किंवा त्यांना पुढच्या सूचना येईपर्यंत थांबलाय थांबलाय सांगितलंय. एकंदरीतच ही अराजकता किंवा ही अस्थिरता याच्याकडे कसं पाहताय?
एकतर कोर्टाच्या निर्णयानंतर ह्या प्रकारचा म्हणजे निर्णय महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाला तो घ्यावा लागला. आता महाराष्ट्र निवडणूक आयोगाने त्या कोर्टाच्या निर्णयाचा कसा अधि म्हणजे अर्थ लावला या संदर्भात आपल्याला बघावं लागेल एक गोष्ट. दुसरी गोष्ट तर काही ज्या बारा नगर परिषदांनी ह्या होत्या त्यांच्या निवडणुका म्हणजे रद्द करण्याचा किंवा पुढे ढकलण्याचा जो काही निर्णय होता तो आरक्षणाच्या विषयाशी संबंधित होता. पण मुख्यत्वे अनेक महापालिका नगरपालिकांच्या ज्या निवडणुका आहेत त्या घ्यायला काही हरकत नव्हती, कारण की त्यांच्यावरती काही जण कोर्टात गेले. आता निवडणूक प्रक्रिया सुरू असताना निवडणूक आयोगाला पूर्ण कल्पना होती की फॉर्म ज्यावेळेस भरले गेले त्याच्यावरती ज्या हरकती आल्यात, कोण लोक त्याच्यामध्ये कोर्टात गेले. तर असं निवडणूक दोन दिवसावर असताना त्याला पटकन पद्धतीनं ब्रेक लावणं आणि त्या निवडणुका अचानकपणे दहा एक दिवस पुढे ढकलणं याच्या संदर्भात म्हणजे आम्ही सुद्धा संभ्रमात आहोत. आणि निवडणूक आयोग कुणाच्या कशा पद्धतीनं वागते किंवा त्याला कोण गायडन्स करतंय, या निवडणूक आयोगाला आमचा मित्र तर गाईड करत नाही आहे अशी सुद्धा शंका लोक विचारतायत आम्हाला. तर आता याच्याबद्दलची ही माहिती घ्यावी लागेल की आमचे मित्र सुद्धा निवडणूक आयोगाला गाईड करतायत किंवा नाही.
नाही, शिवसेनेकडनं अनेक ठिकाणी पाहतोय आपण निवडणूक आयोगाचा धिक्कार केला जातोय, निषेध केला जातोय. तुम्ही आता मित्राचाही उल्लेख केलाय. नेमकी ही यंत्रणा कोणाच्या दबावाखाली काम करते?
तर दबावाखाली असं बोललं जात नाही, कारण की निवडणूक आयोग स्वतःच सांगतं की आम्ही स्वायत्त आहोत. आता स्वायत्ततेवरती कुणाचा ते दबाव स्वतःहून घेत असतील तर तो आता संशोधनाचा किंवा एकंदरीत त्या संदर्भातलं सत्य हे काही लपून राहत नाही. आज उद्या पुढे ते सत्य येईलच. पण जसं आता मी ज्या परिसरात मुंबई आणि ह्या परिसरात राहतो, अंबरनाथची निवडणूक पुढे ढकलण्याचा कुठलाही महत्वाचं आणि मुख्य कारण निवडणूक आयोगाकडे नव्हतं. पण निवडणूक आयोगाने अशी म्हणजे सुरुवातीला जर तुम्ही ही म्हणजे याच्या प्रसार माध्यमातल्या बातम्या पाहिल्या तर बारा नगर परिषदांची नावं ठळकपणे येत होती, त्यात अंबरनाथ नगरपालिकेचं नाव हे नव्हतं.
अंबरनाथचं नव्हतं,
मग त्या अंबरनाथ नगरपालिकेचं नाव कसं आलं, कुठून आलं, हा सुद्धा प्रश्न आम्हाला स्वतःला पडला. कारण की मी अनेक ठिकाणी फोन करून विचारले, मला तर बाकीच्या टीव्हीवरती समजले बारामतीची नगरपालिका आहे, इतर नगरपालिका आहे, त्या म्हणजे पुढे ढकलण्याची बातमी ठळकपणे चालू होती. मग मी फोन करून विचारलं तर मला म्हणजे मुख्याधिकाऱ्यांना सुद्धा मी विचारलं अंबरनाथच्या की अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणूक पुढे ढकलण्याच्या संदर्भातला काही तुम्हाला आदेश आहे का, तर त्यांनी स्वतः मला सांगितलं होतं की आतापर्यंत आम्हाला असे काय आदेश आलेले नाही आले, आता आम्हाला असे आदेश आले नाही.
सूचना मिळाल्या नव्हत्या.
पण मग अचानकपणे अंबरनाथ नगर परिषदेच्या आणि त्याच्यातले जे आक्षेप आहेत त्या सह्यांचे आक्षेप किंवा कोण कुठे काम करतं, पण निवडणूक आयोग स्वतः असं सांगतं की एकदा निवडणूक सुरू झाल्याच्या नंतर जे काही आक्षेप, जे काही खटले असतील त्याचा निर्णय जो आहे तो निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर कोण निवडून आलं कोण हरलं त्याच्यानंतर कोर्टात किंवा निवडणूक आहे त्या संदर्भातले केलं जातं. पण निवडणूक प्रक्रिया सुरू असताना अशा प्रकारची त्याला स्थगिती देणं हे अत्यंत चुकीचं आहे आणि हे चुकीचं घडलेलं असल्यामुळे आम्ही या घटनेचा ठामपणे आमच्या पक्षानं निषेध केलेला आहे.
एकंदरीतच मग ह्या अस्थिरतेचा शिवसेनेला किती फटका पडू शकतो आणि महाराष्ट्राचा कल शिवसेनेकडे किती असू शकतो?
एक लक्षात घ्या की गेल्या अडीच वर्षाचं राजकारणाचा ज्याचा अभ्यास असेल त्याला हे स्पष्टपणे कळत आहे की शिवसेनेचा जी घोडदौड आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, हे माननीय पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सर्वसामान्यांच्या मनातले मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वावरती भाग म्हणजे विश्वास ठेवून लाखोंच्या संख्येनं लोक आमच्याकडे येत आहेत. मला दररोज दहा बारा फोन तरी असतात की दादा आम्हाला शिवसेनेत प्रवेश करायचा आहे, आम्हाला तुमच्यासोबत काम करायचं आहे, आम्हाला शिंदे साहेबांसोबत काम करायचंय.
नाही, पण एकेकाळी जे तुमचे मित्रपक्ष होते आज परस्पर विरोधी आहेत काही ठिकाणी, पण टीका करताना जी राजकीय किंवा जी एक पातळीवर समपातळीवर राहून केली पाहिजे होती ती कुठेही पाहिली जात नाही. व्यक्तिगत पातळीवर अत्यंत खालच्या दर्जाची जाऊन टीका केली जाते एकंदरीत महाराष्ट्रात अनेक ठिकाणी.
त्याच्याबद्दल काय म्हणाल?
आमच्या उमेदवारावरती जर समजा टीका केली जात असेल तर आमची उमेदवार जी आहे ती राजकारणातली पीएचडी आहे. तुमची उमेदवार जी आहे ती हागरी बिगरीमध्ये असणारी उमेदवार आहे. त्या हागरी बिगरीमध्ये असणाऱ्या उमेदवाराची आमच्या पीएचडी राजकीय म्हणजे तिने नगराध्यक्षपदाची धुरा समर्थपणे सांभाळलेली आहे, त्याची हागरी बिगरीमध्ये असणाऱ्या उमेदवाराची काय तुलना होऊ शकते? मग आम्ही करायची झाली टीका तर आमच्याकडे प्रचंड मुद्दे आहेत, पण आम्ही मित्र मैत्रीपूर्ण लढतीची एकंदरीत जी हे आहे ती पातळी सांभाळून ठेवतो.
पण तुम्ही मैत्रीपूर्ण लढत म्हणता, पण ही कदाचित लोटूपुटूची लढाई आहे का? पुढे जाऊन पुन्हा जर सत्तेसाठी एकत्र येण्याची समीकरणं व्हायला लागली तर काय करणार मग?
आता ह्या जर तरच्या प्रश्नाला, हायपोथेटिकल प्रश्नाला काही उत्तरं देता येत नाही, एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की आम्ही जिंकण्यासाठी आणि अंबरनाथमध्ये तर अशी परिस्थिती आहे की आम्हाला काही कुणाच्या पक्षाची गरज लागेल असं काही वाटत नाही. अंबरनाथ, बदलापूर असेल किंवा महाराष्ट्रात आम्ही लढतोय तिथे आम्हाला काही कुणाची गरज वाटेल असं काही नाही आहे. इतकी आमची ताकद महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या निव नगरपालिका आम्ही लढवतो तिथे आहे.
जे आता तुम्हाला अंबरनाथचं म्हणाल की इतर नगरपालिकांचा विचार करू आपण, वीस दिवस एक्सटेन्शन मिळालेलं आहे, त्याच्याकडे संधी म्हणून पाहता की आव्हान म्हणून पाहता?
आम्ही याच्याकडे एकतर म्हणजे आता आम्ही जर समजा निवडणूक झाली असती तर आमच्या विजयावरती शिक्कामोर्तब झाला असता. आम्ही एवढंच बघतो की हा शिक्का मोर्तब होण्याचा जो काल आहे फक्त अजून दहा दिवसाने वाढलेला आहे, एवढंच फक्त आम्ही म्हणजे दहा वीस दिवसांनी वाढलेला आहे, पण ते वीज विजय विजय आमचा पक्का आहे. आणि आम्ही या मिळालेल्या जो म्हणजे काळ आहे त्याचा अधिक चांगला आमचं मताधिक्य कसं वाढेल आणि समोरच्यांचं डिपॉझिट कसं जप्त होईल जास्तीत जास्त लोकांचं, याच्यासाठी प्रयत्न करू.
हम्म, हम्म, हम्म.